600 रुपये, 600 रुपये, 625, 50, 700 रुपये, 725, 50, 800 रुपये, सव्वा आठ, 8.5, 900 रुपये, 900 रुपये, 925, 950, 950 रुपये, 950 अनिल कर इकडून भाऊ.
सव्वा 50 25 25 25
1000, 1150 रुपये, 12, 12.25, 1250 रुपये, 11, 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 1425, 50, 60, 70, 75, चेअरमन 75, 75, 80, 1480 रुपये, 1480, 1480 चेअरमन करे.
सव्वा 50
700, 800, 900 रुपये, 1000 रुपये, 25, 50, 11, 11.25, 11.5, 1200 रुपये MR करे.
11.
250 रुपये, 300 रुपये.
ए त्याच्यातून चांगली.
कोणतं एक आधी 700, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 25, 50, 11, 11.25, 11.5, 1200 रुपये, 12.25, 12.5, 1300 रुपये, 13.25, 13.5 म्हणू का?
सव्वा. हा मांडा.
1400 रुपये, 1400 रुपये अनिल करे. 200, 250, 300 रुपये एच मार्क करे. 11, 12, 13, 1400 रुपये, 14, 1500 रुपये, 1525, 50, 1600 रुपये, 1600, 1625, 1650 रुपये, 60 रुपये, 70, 75, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये.
50 25 50
चेअरमन चालेल ना? 1700 रुपये चेअरमन करे. रुपये 700, 25, 50, 800, 8.25, 850, 900 रुपये, 900 रुपये, 925, 950 रुपये MR करे. 1000 रुपये, 11, 12, 1300 रुपये, 1325, 50, 1400 रुपये, 1400, 1405 रुपये, 10 रुपये, 25, 1450 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये.
25
चेअरमन चालेल ना? 200, 250 रुपये, 300 रुपये एच मार्क करे. रुपये, 800 रुपये, 8.25, 850, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये MR करे. 1000 रुपये, 1100 रुपये, 11.25, 11.5, 1200 रुपये, 12.25, 1250 रुपये, 1300 रुपये, 1310 रुपये, 20, 25, 1350 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 1370,
13 25 मांडा. त्यातून खाली होत रे कोणी.
1370 रुपये चेअरमन करे. 1000, 11, 11.25, 11.5, 1200 रुपये, 12.25, 1250 रुपये, 12.5, 1300 रुपये, 1400 रुपये, 1400, 1425, 50, 1500 रुपये, 1500, 1525, 1550, 1550 चेअरमन करे.
50 25
रुपये, 900 रुपये, 1000 रुपये MR करे.
800, 900, 1000, 11, 11.25, 1150 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 12, 12.25, 12.5, 1300 रुपये, 1325, 50, 1400 रुपये, 1400, 1410 रुपये, 20, 1425 चेअरमन करे, 300 रुपये, 800, 900 रुपये, 900 रुपये MR करे, 11, 12, 13, 1400 रुपये, 1500 रुपये, 1500, 1600 रुपये, 1625, 50, 1650 रुपये, 60 रुपये, 1700 रुपये, 1725, 1750 रुपये, 1800 रुपये, 1805 रुपये, 1825, 1850 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपये चेअरमन.
12, 15, 25, 50, 17, 50, 25, मांडा.
500, 600, 700 रुपये, 700, 800, 900 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये, 11.25, 11.5, 1200 रुपये, 1200.
11. ए चेतन.
याच्यात नाही रुपये, 600 रुपये, 700 रुपये, 725, 50, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये MR करे.